हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं आपल्या Snehdip चॅनलमध्ये. यावेळी आम्ही व्हिजिट केली होती पुणे ॲग्री हॅकॅथॉन इथे आणि त्याच संदर्भात हा एक छोटासा व्हिडिओ. पुण्यातील शिवाजीनगरमधील साखर संकुलाजवळ सुरू झालेला Farming Hackathon हा एक आगळावेगळा उपक्रम आहे, जिथे कृषीतज्ज्ञ, स्टार्टअप्स आणि विद्यार्थी एकत्र येऊन शेतकऱ्यांसमोरील समस्या सोडवण्यासाठी नाविन्यपूर्ण उपाय शोधत आहेत. उद्घाटनासाठी माननीय अजितदादा पवार तसेच शेती क्षेत्रातील अनेक दिग्गज उपस्थित होते. या हॅकॅथॉनमध्ये सहभागी प्रकल्प विविध क्षेत्रातले होते, जसं की शेती यांत्रिकीकरण, मातीचे आरोग्य, पर्यायी ऊर्जा, तसेच फर्टिगेशन व रोग व्यवस्थापन आणि पीक काढणीनंतरच्या नवीन नवीन कल्पनासुद्धा. शेतीचे नुकसान हे बरेच प्राणी करतात, जसं की हरणे, डुक्कर, हत्ती आणि बरेच काही. तर याच्यावरती सुद्धा उपाय म्हणून जर तुम्ही शेतात कॅमेरे बसवलेले असेल तर त्याच्यामध्ये एक सिस्टीम येते की ज्याच्या थ्रू तुम्हाला मोबाईलमध्ये नोटिफिकेशन मिळू शकतात की कुठल्या टायमिंगला कुठला प्राणी हा तुमच्या शेतात आलेला आहे आणि त्याच्या रिलेटेडसुद्धा काही प्रोजेक्ट्स इथे होते. शेती डेव्हलप करण्यासाठी हा सुद्धा एक प्रमुख सोर्स असू शकतो, जिथे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारची माहिती मिळू शकते. तर नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then take care, bye.